पदाधिकारी करत असतात आणि पदाधिकारी बरोबर आमदार आपण निवडून दिला तर आमदार हा नुसता आमदार नसतो, हा आपला तालुक्याचा पालक आहे. आपल्या जीवावरती आम्ही पालक आहोत आणि ती जबाबदारी आपण आमच्या खांद्यावर दिली आणि त्या निश्चितपणे त्याला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही, आम्ही आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या ठिकाणी काही बाहेर आपले विरोधक ऐकत असतील, काही लाईव्ह मोबाईल करून त्यांना ऐकत असतील, निश्चितपणे मी त्यांना विनंती करेन, आम्ही या तालुक्याचे पालक आहोत. तुम्ही विरोधक असला तरी आम्ही तुम्हाला सोबत घेऊन आम्ही या तालुक्याचा विकास करू. हा इलेक्शन पुरता 21 दिवसाचा, एक महिन्याचा अवधी असतो. एक महिन्यानंतर आमदार ह्या तालुक्याचे पालक आहेत, म्हणून विरोधकांना देखील माझी विनंती आहे, तुमचा विरोध तुम्ही थांबवा, तुमचा विरोध तुम्ही थांबवा, पण आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या तालुक्याचा विकास करण्यासाठी सहभागी व्हा. पश्चिम महाराष्ट्र कशाने पुढे गेला, बाकी महाराष्ट्र कशाने पुढे गेला? इलेक्शन संपल्यानंतर त्या परिसराचा विकास करायचा असेल, विरोधकांचा एक हात आणि सत्तेतल्या आमदारांचा एक हात, हे दोघी सोबत असले पाहिजे. नुसता विरोधाला विरोध करू नका. आपल्या भागाचा, आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर आम्हाला तुमची सुद्धा साथ हवी आहे. अन्यथा तुम्ही उघडे पडाल. तुम्ही विरोध केला, तुम्ही उघडे पडाल. आम्ही तर सत्तेत आहोत आणि सत्तेत असल्यामुळे ही जनता आमच्या बरोबर आहे, हे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहे. आणि म्हणून माझं विरोधकांना सांगणं आहे, तुम्ही नुसतं नावाला विरोध करू नका. आमचं नेरेटिव्ह तुम्ही विरोधामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, पण जनता सुज्ञ आहे, जनता हुशार आहे, मतदार राजा हुशार आहे, त्यांनी तुमचं जुमानलं नाही आणि तुम्ही हे विरोध करत राहिले म्हणून मागे राहिले. तुम्ही चांगल्या मताने, चांगल्या भावनेने लोकांपुढे गेले असतात, निश्चितपणे तुमचा विजय झाला असता. पण तुमच्या मनामध्ये खोडसळपणा, तुम्ही खोटं बोलण्यामध्ये पराई, तुम्ही खोटं सांगण्यामध्ये पडाई, पण जनता ही ओळखून असल्यामुळे तुम्हाला लांब हात ठेवलं, तुम्हाला पाच पावलं लांब ठेवलं. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत मित्रांनो, तुम्ही हे कॉलर साफ करा. त्या यांच्या सांगण्याप्रमाणे राजे कोण उदयनराजे ते जशी कॉलर उडवतात ना, तसे आम्ही कॉलर नाही उडवणार, पण तुमची कॉलर तुम्ही उडवा. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, तुम्ही टाईट राहा, तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास ठेवा. तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, तुम्हाला पंचायत समिती सदस्य व्हायचं आहे आणि भविष्यामध्ये या नगरपंचायतीचे नगरसेवक तुम्हाला व्हायचं आहे. लक्षात घ्या, आणि म्हणून आपण कामाला लागा, विश्वासाने कामाला लागा, स्वतःच्या मनामध्ये आत्मविश्वास बाळगा, स्वतःच्या मनामध्ये स्वतःच्या कामावर विश्वास ठेवा, स्वतःच्या परिवारावर विश्वास ठेवा, स्वतःच्या मित्र परिवारावर विश्वास ठेवा आणि कामाला लागा. निश्चितपणे आपण जर चांगलं काम करत असू, प्रामाणिकपणे आपण काम करत असू, तर प्रामाणिकपणा हा माणसाचा विजयाचा स्रोत असतो. तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही, हे लक्षात घ्या. आपला प्रामाणिकपणा असला पाहिजे, आपण खरं बोललं पाहिजे, खरं काम केलं पाहिजे. जर आपण करत असाल, आपल्याला रात्री निवांतपणे जेवण झालं की 10 मिनिटात तुम्हाला झोप येईल, हे लक्षात घ्या. पण जर आपण कोणी खोटं काम करत असेल तर आपल्याला रात्रभर झोप येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आपलं काम हे चांगलं काम करा, सत्य काम करा, विजय निश्चितपणे आपल्या जवळ असतो. विजयाची पताका ही प्रत्येकाच्या हातात असते. काम करताना आपण प्रामाणिकपणे चांगलं काम करा आणि निश्चितपणे हा विजयाचा स्रोत हे प्रामाणिकपणाचे लक्षण आहे. हा इथे बघा, इथे कोणीही प्रस्थापित पुढारी या ठिकाणी कोणी नाही, ना व्यासपीठावर ना समोर. हे सगळे सामान्य कार्यकर्ते, सामान्य नागरिक आहेत आणि म्हणून हा विजयाची पताका ही अशीच पुढे तेवत राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि निश्चितपणे येणारा भविष्यकाळ हा आपल्यासाठी उज्ज्वलच आहे. या ठिकाणी कुठलाही राजकीय विषय असा नाहीये, राजकीय विषय म्हणजे डावपेचाचा विषय नाहीये. मी आपल्याला वारंवार सांगतो, जनता, गोरगरीब कार्यकर्ता, गोरगरीब पदाधिकारी प्रामाणिकपणे आपण केलेल्या कामाचं हे फलित आहे. आणि म्हणून एकीकडे आपण सगळे काम करत असताना अहोरात्र मेहनत घेतली, आपण अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याचं फलित हे आपल्याला आपल्या जवळ हे जे यश आलेलं आहे, हे आपलं यश आहे. आणि म्हणून माझं सांगणं आहे, आता इथं काही कामाचा दृष्टिकोन असेल, काही कामाच्या याच्यामध्ये मनुष्य आहे, आम्ही मनुष्य जाऊ, चुका होतील पण ते दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या बाबतीमध्ये आपल्याला कोणालाही आम्ही कमी लेखणार नाही, कोणालाही नाही. एक सामान्य कार्यकर्ता जरी आला, एखादा माणूस जरी आला, माझं घर हे 24 तास आपल्यासाठी उघडं आहे, 24 तास उघडं आहे. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही येण्याचा प्रयत्न करू, सगळ्यांच्या आनंदामध्ये आम्ही सामील होऊ, प्रत्येकाचे काम करायचा आम्ही प्रयत्न करू. पण हे पण आपण एक लक्षात घ्या, काही वेळेला ह्या गोष्टी आपण नजरअंदाज न करता समोरपणे उघडपणे चर्चा करून ते सोडवल्या पाहिजे. मनामध्ये कुठेही किंतु पंतु परंतु तुम्ही मनामध्ये ठेवू नका. जे काम करायचे ते चर्चा करून आपल्याला करता येईल. यदा कदाचित आपल्या कामामध्ये काही अडचणी असतील, त्या अडचणी देखील आपण सोडू, कारण प्रत्येक गोष्ट आम्ही सुद्धा दुसऱ्यावर अवलंबून आहोत. शेवटी आपण येताना समय सूचकता ठेवा. तेवढ्यासाठी आम्ही पिंपळनेरला कार्यालय आहे, साक्रीला कार्यालय आहे, दहिवेला कार्यालय आहे, निजामपूर जैताण्याला कार्यालय आहे. माझं म्हणणं आहे, आपला वेळ वाचला पाहिजे, आपला खर्च नाही झाला पाहिजे.
आपल्या कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आपलं काम झालं पाहिजे. आम्ही जरी मुंबईला असलो, आम्ही जरी धुळ्याला असलो, तरी आपल्याला हवं असलेलं पत्र आपल्याकडून, आम्हाला एक पत्र मिळेल तुमच्या असलेल्या कामाच्या संदर्भामध्ये, आणि त्या पत्रावरती आपल्याला पिंपळनेरला पत्र मिळेल, आपल्याला साक्रीला पत्र मिळेल, आपल्याला धुळ्याला पत्र मिळेल. लक्षात घ्या मित्रांनो, हे आज हे विज्ञान युग आहे, विज्ञान युग आहे. त्या विज्ञानाचा उपयोग आपण ह्या पद्धतीने करत आहोत आणि करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपला बघा रस्त्यात इतके तुम्ही 1.5-2 कोटी, 4 कोटी इथे वर्गणी करून रस्ता होणार आहे का? वर्गणी करून रस्ता होणार आहे का? मला त्यांना सांगणं आहे, एवढे जर तुम्ही तिलकचंद असाल, स्वतः रस्त्यावर बसा, रस्ता करा. इतके तुम्ही तिलकचंद आहात का? इतक्या वर्गणी करताय तुम्ही, व्हॉट्सअपला फिरवताय, काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? सरकारकडे पैसा आहे, सरकार पैसा द्यायला तयार आहे, प्रशासन काम करायला तयार आहे. तुमची नीती बदला, तुमची दिशा बदला. तुम्ही जोपर्यंत बदलत नाही, हा असं जर करत राहिला तर तुमचा 5, 10, 50 वर्ष रस्ता होणार नाही, हे लिहून ठेवा. म्हणून माझं विरोधकांना, जे कोणी विरोध करत असतील त्यांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्ही सगळेजण एकत्र या. हा रस्ता तुम्हाला 8-15 दिवसात, महिनाभरात काम सुरू व्हायला दिसेल, परंतु आपण एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तो रस्त्याचा एक विषय असेल, आम्हाला जे जे सुचलं ते ते या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून, शेवटी बघा आमदारांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये पानं हलतात, कागद हलतात, हे लक्षात घ्या. आणि आमदार प्रतिनिधी आपला आहे. आणि योगायोगाने नशीब कसं आहे बघा, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार बसलंय, हे पहिल्यांदा असं घडतंय. 237चे 42 आमदार आपल्या बरोबर आहे, सरकार बरोबर आहे. लक्षात घ्या, इतकं सगळे विरोधक तीनपाट झालेले आहेत, सगळे विरोधक तीनपाट झाले, विचार करतात. एवढे रथी महारथी लोकसभेच्या वेळेला इतकं त्यांना वाटत होतं लोकसभेसारखा आपल्याला विजय मिळेल, बरोबर, ही अपेक्षा होती त्यांची. पण जनता सुज्ञ आहे, जनता हुशार आहे, सगळीकडचे आमदार हे महायुतीचे आमदार निवडून जात आहे, म्हणून आपल्या तालुक्याचा प्रतिनिधी देखील हा आपण महायुतीचा आमदार निवडून दिलेला आहे. म्हणून मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे काही मतदार राजे, हे काही जाहीर सभा नाही, हे फक्त आपल्या मोजक्या काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आपण या ठिकाणी हा सत्कार ठेवलेला आहे. त्या सत्काराला उत्तर देताना मी एवढंच म्हणेन, या ठिकाणी आपण सगळेजण आनंदाने आलेला, आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी जे काही कामं करायचे आहेत नगर विकासच्या माध्यमातून या नगर परिषदेसाठी पुढच्या 2-3 महिन्यामध्येच इथे इलेक्शन लागेल, निवडणूक लागेल, त्या दृष्टीने माझं विनंती आहे, पिंपळनेरवासी एकत्र बसा आणि बहुमताने ठरवा. तुम्ही जर बिनविरोध केला तर तुम्हाला किती पैसा पाहिजे तेवढा मी इथं पिंपळनेर शहरामध्ये शासनाकडून आणून देतो. प्रयत्न करा, तुम्ही प्रयत्न करा, आपण सगळेजण एकत्र बसा. जेवढे नगरसेवक बिनविरोध करता येतील, आबा श्यामभाऊ हे तुम्ही ज्येष्ठ आहात, या ठिकाणी तुम्ही एकत्र बसा, सगळ्यांना विनंती करा, जेवढे नगरसेवक बिनविरोध येतील तेवढे करा, अन्यथा तुमच्या ताकद असेल करोड रुपये खर्च करायची हिंमत ठेवा. निवडणूक तुम्हाला बिनविरोध करायचे नसतील तर तुम्हाला करोड रुपये खर्च करावे लागतील, हे लक्षात घ्या. जनता फार सुज्ञ आहे, फार हुशार आहे, पण त्याच्याही पलीकडे माझी विनंती आहे, तुम्ही एकत्र बसा, एकत्र बसून आपल्याला सेवाच करायची, संधीच करायची, संधीच घ्यायची. निश्चितपणे ह्या 5 वर्षासाठी तुम्ही, पुढच्या 5 वर्षासाठी तुम्ही असं एकत्र बसून चर्चा करा. आणि जेवढं तुम्हाला शिंदे साहेबांचाही निरोप आहे, तुम्ही बिनविरोध जेवढं कराल, मी असो किंवा नसो, शिंदे साहेबांचं म्हणणं सरकारमधून नगर विकास खात्याकडनं तुम्हाला पुढच्या 5 वर्षात 100, 500, 200, 500, 700, 800, 1000 कोटी रुपये तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो पिंपळनेरसाठी, लक्षात घ्या. या पहिल्या टप्प्यामध्ये आपण 200 कोटीचा प्रकल्प म्हणजे प्रस्ताव पाठवला होता, त्याच्यापैकी आपल्याला हे 72, 75 ते 80 कोटी आलेले आहे, 85 कोटी आलेले आहे. निधी हवा असेल तितका निधी. मी साक्रीवाल्यांना विनंती केली, कारण आपल्याला दोनच संध्या आहे, एक साक्री आणि एक पिंपळनेर, कारण बाकी ठिकाणी बाकी ग्रामीण भागामध्ये शेवटी मर्यादा आहे, शेवटी मर्यादा आहे निधीला, पैशाला आणायला. पण इथे नगर विकास खात्याकडनं आपल्याला पाहिजे तसा पाहिजे तितका निधी आपल्याला उपलब्ध करून घेता येईल, अनेक प्रकारे करून घेता येईल. आणि म्हणून माझी विनंती आहे, मी श्याम भाऊंकडे का नाराजी व्यक्त केली, आज या ठिकाणी पिंपळनेर शहरवासियांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पिंपळनेर शहरातले सगळे इथे लोक मला अपेक्षित होते, पण असो काही कारणामध्ये नसतील आले. आम्ही आमचं काम आहे त्यांच्या घरी घरी जाऊन त्यांचे आभार मानायला. श्याम भाऊ, आम्ही सगळ्या जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आम्ही घरोघरी गावात जाऊन त्यांच्या गल्लीत जाऊन आभार मानू, अन्यथा त्यांची नाराजी ओढून होईल असं काही आम्ही वागणार नाही, असं काही करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेले, विशेषतः लाईटचा प्रश्न आहे जो सुकापूरला, त्याचं टेंडर आता फायनल होईल. टेंडर सुकापूरचा 132 केव्हीचा प्रकल्प हा 117 कोटीचा प्रकल्प आहे, तो एवढ्या 7-8-10 महिन्यात पूर्ण होईल. आणि त्याच्यानंतर पुन्हा लिंक लाईन इकडे 2.5 कोटीची लिंक लाईन मंजूर करून घेतलेली आहे बल्लाने ते आपल्या याच्यापर्यंत मल्याच्या पाड्यापर्यंत, म्हणजे ती सुरू झाली तर हा पूर्व पट्टा जो आहे हे 5-6 गावं, देश चिरवाडे, चिकशेत, जिरापूर, काही देगावं दिगावं, इकडं खुडसामोड आहे, यांना वीज सुरळीत उपलब्ध होईल. जो आता जास्त लोड शेडिंग पडते तो, कारण ती एक्सप्रेस फीडर आहे, त्याच्यातनं तिकडे उमरपाडा आणि कुडासीला ती लाईन मिळेल, म्हणजे पिंपळनेरवरून ती जी लाईन पुढे जाते ती कट होईल आणि ती पिंपळनेरला पूर्ण क्षमतेने इथून मिळेल. म्हणून शेतकरी राजांना परिसरातलं ती एक चांगली सोय होऊन जाईल. विशेषतः राहिलं बाकीचे इतर पाण्याचा प्रश्न, म्हणजे तो देखील आम्ही घेतलेलाच आहे. आम्ही आता तो प्रस्ताव सर्वे करतोय. नदीजोड प्रकल्प सगळ्यात मोठा प्रकल्प जो आहे तो नदीजोड प्रकल्प आहे. तापीचं पाणी उचलायचं आणि पूर्ण साक्री तालुक्यातली धरणं भरायची, नद्या भरायचा, हा मोठा प्रकल्प आम्ही हाती घेतलेला आहे आणि तो पूर्ण करणार म्हणजे करणार असं माझं ध्येय आहे.
हे जनतेचं स्वप्न आहे. इतर ठिकाणी वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण आणि दळणवळण ह्या सगळ्या गोष्टींना आपण प्राधान्याने आपल्याला आता पूर्णपणे 5 वर्ष आहे. मग तिथे आम्हाला मंत्रालयामध्ये मंत्र्यांकडे, सचिवांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत कोणाच्याही हातपाय पडायची वेळ आली, जनतेसाठी आम्ही हातपाय पडणार, पण माझ्या तालुक्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी विकास करण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच म्हणेल, जे ग्रामीण बंधू आहेत, बाहेरून आलेले सगळे सरपंच, उपसरपंच, आपल्याकडे जे जे आवश्यक आहे ते ते ज्या ज्या गावांना ग्रामपंचायती कार्यालय दिलेले आहे, जे बाकी आहे पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणे त्यांनाही त्या ग्रामपंचायत कार्यालय असतील, तलाठी कार्यालय असेल, सर्कल कार्यालय असेल, आणि त्या त्या ठिकाणी प्रशासनाला सोबत घेऊन. आणि यानंतर मी आता सांगतो, दर 3 ते 4 महिन्यांनी, 3 ते 4 महिन्यांनी त्या आपण जे लोक मेळावा घेतो, लोक अदालत घेतो, लोक मेळावा घेतो, तिथे सगळं प्रशासन असेल, त्या ठिकाणी आपण सगळे म्हणजे अधिकाऱ्यांना बोलवून आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या तिथे साक्रीला बसून त्या देखील मार्गी लावणार. मागच्या 2 वर्षे कोविडचे होते, 2 वर्षे माझ्या आजारपणात गेले, म्हणून काही जास्त त्याच्यामध्ये लक्ष घालता नाही आलं. पण निश्चितपणे प्रशासनाला देखील आम्ही सांगणार की ही गोरगरीब जनतेला कुठेही अडवू नका, कुठेही त्रास होईल असं वागू नका. ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना सामान्य नागरिकापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. शासन त्याच्यात खरं यशस्वी होत असतं. शासनाच्या ज्या योजना आहेत, या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींना हे सगळं पदरात मिळालं. मोदी साहेबांनी जे काही खातं ओपन करायला लावले होते 5 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी, झिरो बॅलन्सने खाते उघडा. त्यावेळेला आपण सगळेजण विचार करत होतो की कशाला खाते उघडायचे. बेनिफिशरी टू म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी त्याचा बेनिफिट असतो आणि म्हणून लाभार्थ्याला त्याची ते बेनिफिट होत असतो. आणि म्हणून ह्या योजना माझ्या तिथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या गावामध्ये ज्या ज्या योजना ग्रामपंचायतीला सगळ्या योजनेची माहिती असते. मित्रांनो, आपलं शेतीचं घराचं काम सांभाळून सकाळ संध्याकाळी 1 तास तरी वेळ काढा, 1 तास तरी वेळ काढा. कोण त्या लाभापासून वंचित आहे, कोण घरकुलपासून वंचित आहे, कोण MSCBच्या आता शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा योजना आहे, तुम्ही अर्ज करा. त्याच्याकडे अर्धा एकर, 1 एकर, 2 एकर जरी शेती असेल आणि विहीर असेल, नदी असेल, काही म्हणजे तुमचं बोर असेल, त्याच्यासाठी सोलर पंप आपल्याला मिळतील. फक्त 5% आदिवासी बांधवांना 5% पैसे भरायचे आहेत, इतर जनरलला 10% पैसे भरायचे. किती पैसे भरायचे? 3 HP ला 7 7.5.